ओ महाराष्ट्रातील माझ्या जिवंत हृदयाच्या सळसळत्या रक्ताच्या भावी अधिकाऱ्यांनो, कसे आहात? स्वागत नहीं करोगे हमारा? चला बघा, एक गणित आहे जे आपण काल होमवर्क म्हणून दिलं होतं की काही विधानं दिली आहे, क्रमाने तीन विधाने असलेले पर्याय दिले आहेत, बरोबर? म्हणजे बघा, मुळात हा प्रश्न समजणं सर्वात मोठा प्रश्न आहे की पाच विधानं दिली आहे A B C D E, बरोबर? आणि या प्रकारचे प्रश्न आता आयोग विचारायला लागलाय. या पाचपैकी कोणते तीन विधानं आहेत, त्यांचं कॉम्बिनेशन आणि मग त्याच्यासोबत काय करायचं आहे ते पण दिलं आहे. हे पाच विधानं दिली आहे, बरोबर? त्यापुढे विशिष्ट क्रमाने, बघा मंडळी हा शब्द अत्यंत महत्त्वाचा, विशिष्ट क्रमाने <clears throat> तीन विधाने दिलेले पर्याय आहे. सुरुवातीच्या बघा तीन पैकी सुरुवातीचे जे दोन विधानांच्या आधार आधारे सॉरी तिसरं विधान हे यथार्थ निष्कर्ष आहे. म्हणजे पहिल्या दोन विधानांच्या आधारावर जे तिसरं आहे ते निष्कर्ष आहे. समजतं तुम्हाला काय म्हणायचं त्यांना एक्झॅक्टली? सो एक मिनिट, मी आवाज चेक करू द्या फक्त मला. सुरुवातीचे जे आहे आहे <clears throat> सो बघा, आता तुमच्या मनाने वाक्य वाचू नका. पहिली गोष्ट, त्यांनी सी आणि बी हे दोन विधानं दिली आहे आणि याच्या आधारावर तिसरं उदाहरण, किंवा ए आणि ई हे दोन विधानांच्या आधारावर आधारावर बी हे विधान, ई आणि बी आहे आणि त्याच्या आधारावर ए विधान, किंवा सी आणि डी आणि याच्या आधारावर हा ई विधान असा आहे. मी नेहमी विद्यार्थ्यांना शिकवतो की इकडून सुरुवातीकडून तुम्ही जाऊ नका. पहिला सी आणि डी वाचा बरं. सीचं काय म्हणणं आहे? वाहतुकीची कोंडी नेहमीच आरोग्याला घातक नसते. ॲक्च्युली विधान मला निगेटिव्ह वाटते, है ना? डी काय आहे? वाहतुकीची कोंडी नेहमीच कार्बन मोनॉक्साईडमध्ये भर पाडायला कारणीभूत ठरत नाही. पण असं तर असते चार, वाहतुकीची कोंडी हवेतील कार्बन मोनॉक्साईड वाढवते, एकदम खरं आहे. मग ए विधान तर करेक्ट आहे आणि ए विधान आपल्याला पाहिजेच पाहिजे, बरोबर आहे का? मग ए विधान हे कोणाचा निष्कर्ष असू शकते का रे यथार्थ? नाहीच. त्याच्यामुळे ए हा निष्कर्षवाल्या ठिकाणी नाही, या वाक्यात ए नाहीच आहे, याही वाक्यात ए नाहीच आहे. डायरेक्ट उत्तरापर्यंत पोहोचलो, पण थांबा. वाहतुकीची कोंडी हवेतील कार्बन मोनॉक्साईड वाढवते, बरं, आणि कार्बन मोनॉक्साईडमध्ये पडणारी भर आरोग्याला घातक आहे. बघा, ए विधान आणि ई विधान कसे बरोबर एकामेकाला, त्याच्यानुसार बी आहे की याच्यानुसार बी वाक्य वाहतुकीची कोंडी आरोग्याला घातक आहे. का बरं घातक आहे? कारण ते कार्बन मोनॉक्साईड वातावरणात सोडते आणि कार्बन मोनॉक्साईड वातावरणाला सॉरी आरोग्याला घातक आहे. आणि या दोघांचं कंपायलेशनने तिसरं that is वाहतुकीची कोंडी आरोग्याला घातक आहे. बरोबर आहे का चूक आहे? परफेक्ट. जाऊ समोर. चला, हा एक कालचा दिलेला होमवर्क होता. हा जो प्रश्न आहे सरासरीचा आहे आणि सरासरीचा प्रश्न शांततेत सॉल्व्ह करा. जेवढे लोक हजर आहे बोलत चला, कारण की तुम्ही दिसता मला, फक्त बोलले की तुम्ही जगाला दिसत नाही आणि असा तुमचा भ्रम आहे, तसं काही नसते. करू का शो ऑल? कोण कोण हजर आहे एका दिवशी स्क्रीनशॉटच टाकतो मी, थांबा तुम्ही. तसं काही नसते, शॉटच टाकतो मी, थांबा. मॉर्निंग मॉर्निंग जोशीजी. सोळा वस्तूचं सरासरी वजन बत्तीस आढळलं. पुन्हा तपासणी केली तेव्हा दोन वस्तूचं वजन अनुक्रमे चौतीस आणि सव्वीसच्या ऐवजी चोवीस आणि सोळा असं नोंदवलेलं आढळलं. दिलेल्या पर्यायातून अचूक सरासरी निवडा. मॉर्निंग मॉर्निंग संदीप भाऊ, काय म्हणता? लाईक केलं नसेल लेक्चरला तर नक्कीच लाईक करून ठेवा मंडळी. याचं उत्तर सांगा सगळेजण. संदीप भाऊ उत्तर बताओ. आलं का उत्तर? येत आहे का?
हो ना, संदीप तडवीच म्हटलं ना मग मी. ओ संदीप भाऊ, धुळा, धुळे, धुळे. अडीच मिनिट खूप झाले है ना सरासरीला. बघा, सोळा वस्तूचं सरासरी वजन बत्तीस आढळलं. सोळा वस्तूचं सरासरी वजन बत्तीस आढळलं. सोळा दुनी बत्तीसशे दोन, हातशे आले तीन, सोळ त्रिक अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास, एक्कावन्न. म्हणजे सोळा वस्तूंचं एकूण वजन हे किती होतं रे? पाचशे बारा. ठीक आहे, त्याचं काय म्हणणं आहे, पुन्हा तपासणी केली तेव्हा दोन वस्तूचं वजन अनुक्रमे चौतीस आणि सव्वीस, सहा चार दहाशे शून्य, हातचाला एक, तीन अन तीन सहा, म्हणजे साठ व्हायला पाहिजे होतं, ऐवजी चोवीस आणि सोळा असं नोंदवलेलं आढळलं. चोवीस आणि सोळा म्हणजे सहा चार दहाशे शून्य, हातचाला चाळीस. म्हणजे काय झालं की वीस ॲड करायचे राहिले ह्या चाळीस आणि साठ, म्हणजे वीसचा फरक राहिला, बरोबर आहे का? पाचशे बारामध्ये जर वीस टाकले तर पाचशे बत्तीस. पाचशे बत्तीस ही किती लोकांची सरासरी आहे? सोळाची. तर पाचशे बत्तीसला सोळानं भाग दिला तर सोळ त्रिक अठ्ठेचाळीस, बरोबर? म्हणजे तीना तीनाची सुरुवात आहे तर हा एकोणतीस उताराच नाही. अठ्ठेचाळीस म्हणजे हा पाच आणि दोन, परत सोळ त्रिक अठ्ठेचाळीस, म्हणजे दोन वेळा तीन आहे, तीन तीन म्हणजे बत्तीसवाला तर गेलाच गेला. इथं किती राहिले रे आता? परत बावन्न आहे ना, तर हा चार पॉईंट दिला, शून्य दिला, सोळा दुनी बत्तीस, जमलं का? म्हणजे तेहतीस सुद्धा ऑप्शन कट झालं. So this is the answer, तेहतीस पॉईंट पंचवीस. एनीबडी एनी प्रॉब्लेम? सही आहे? कसं करायचं समजलं? पाचशे बत्तीस कुठून आणले समजलं? सोळाचा भाग कसा दिला समजलं? अरे क्या बात है. चला, नसेल काही समजलं तर आत्ताच विचारा, मी इथंच आहे. Thank you thank you Sandeep भाऊ. मी मॅथमध्ये ग्रेट आहे, मंडळ आभारी, पण हे ग्रेटनेस घेऊन तुम्ही पोस्ट काढली पाहिजे, नोकरी काढली पाहिजे. येणाऱ्या परीक्षेमध्ये तुम्हाला नक्कीच फायदा झाला पाहिजे, तर तर काही फायदा आहे, नाही तर काय. हं, शिकवणारे खूप आहेत, मॅथ हा विषय शिकवणारे महाराष्ट्रात खूप शिक्षक लोक आहेत, बिचारे खूप मेहनत करतात सगळे शिक्षक लोक, नाही का? फक्त तुम्ही त्यातलं किती व्यवस्थित घेता आणि खरंच नोकरी मिळवता की नाही. म्हणजे त्या ट्रिक तिथं कामात आल्या पाहिजे ना रे एक्झाम हॉल. तर तर मतलब आहे दिलेली माहिती वाचून त्या संदर्भात चुकीचं विधान निवडा. वाचा बरं माहिती, तितकंही सोपी नाही आहे ते जितना तुम समझ रहे हो. कुठं गेलंय? मी मध्ये असेल तर सांगा. संदीप तडवी हे आपले धुळ्यावरून आहेत आणि यार खूप मेहनत करतात संदीप भाऊ. मी कोणत्या ऑप्शनच्या मधात आहे का? बरं ठीक, इकडे थांबावं लागेल मला. संदीप भाऊ फॉर्म भरले की नाही आता?
आलं उत्तर? भरणार, भरून घ्या, भरून घ्या. चला, तीन मिनिट लय झाले, उत्तर तुमचं आलं नाही. पटपट उत्तर यायला पाहिजे होतं. लक्ष द्या. खा-, दिलेली माहिती वाचून त्या संदर्भात चुकीचं विधान निवडा. म्हणजे एक विधान कोणतं तरी चूक आहे याच्यात. ठीक आहे. असते काय रे की इथं जो माहिती दिली आहे, काही चित्र आहेत, किती, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, म्हणजे हा प्रश्न बैठक व्यवस्थेचा आहे. ठीक आहे. आता याच्यात एक बेसिक जर विचार केला है ना, बैठक व्यवस्था याचा जर बेसिक विचार केला तर याच्यामध्ये एक तर षटकोनाकृती बैठक व्यवस्था असू शकते, म्हणजे एक दोन तीन चार पाच आणि सहा असे लोक बसतात, किंवा वर्तुळाकार मध्ये आठ किंवा वर्तुळाकार टेबलाभोवती सहा लोक बसवू शकतात. ते ते खतरनाक लोक आहेत. आजकाल नवीन पॅटर्न आलाय, आयात देतात आणि सहा लोक बसवतात. तर आफ्टर ऑल तसंच असते, षटकोनाकृती किंवा वर्तुळाकारवालाच कार्यक्रम आहे. बैठक व्यवस्थेमध्ये शाब्दिक उदाहरणं असतात, म्हणजे शब्द दिलेला आहे, त्या शब्दापासून तुम्हाला आकृती काढायची, आत जे जसं आता होतं, किंवा कधी कधी डायरेक्ट आकृती दिली आहे, उत्तर काढायचं आहे. ठीक. सो हे बैठक व्यवस्थेचे बेसिक आहे. त्यातला इथं आपल्याला स्वतःला आकृती काढायची आहे. मग आठ चित्र समान आहे, आठ व्यक्ती, आठ गावं, आठ एनिथिंग, काही पण असू शकतं. ठीक आहे. वर्तुळाकार सभागाराच्या भिंतीवर प्रदर्शित केलेले आहेत. बी हे जी आणि डीच्या दरम्यान आहे. This is the first sentence, बरोबर. मंडळी असं करा, एक दोन तीन चार पाच सहा सात आणि आठ, पहिला हा फिक्स करा. बी हा जी आणि डीच्या दरम्यान आहे. आता ह्या डायग्राममध्ये ऑलवेज लक्षात ठेवा की हा जो पॉइंट आहे ना, इथूनच सुरुवात करा. बी हा जी आणि डीच्या दरम्यान, जी आणि डीच्या दरम्यान. आता किती साध्या सोप्या भोलेपणाने आपण लिहिलं ना, पण हा डी इथंच का, तो इथं पण असू शकतो, आणि हा जी इथंच का, तो इथं पण असू शकतो. म्हणून हे दोन्ही अरेंजमेंट सध्याचे राहू द्या. ठीक आहे. ॲक्च्युली ह्याच्यामध्ये डायग्राम काढणं सगळ्यात मोठं चॅलेंज असतं, ते एकदा आलं की पटकन सॉल्व्ह होतं. ठीक आहे. यच हे बीच्या डावीकडे तिसरं आहे. बीचा तुमचा जो डावा तो बीचा डावा, पहिलं दुसरं आणि तिसरं. इथं यच हा फिक्स झाला, म्हणजे सेंटेन्स नंबर टू ॲक्युरेट आणि पहिल्या सेंटेन्समध्ये बीची जागा ॲक्युरेट, हे दोघं फिक्स आहेत. ठीक आहे, तुमचा डावा तो त्याचा डावा, तुमचा उजवा तो त्याचा उजवा, फक्त तो इथं लिहिला तर मग तुमचा डावा उजवा हुकून जाईल, ते तुम्ही त्या पेज ॲडजस्ट करायचं, तेच तर मी तुम्हाला शिकवत असतो. ए आणि एच्या उजवीकडं दुसरं आहे, यच हे बीच्या डावीकडे तिसरं, एक दोन तीन, आणि एच्या उजवीकडे दुसरे, म्हणजे इथं जर ए बसवला तर पहिलं आणि दुसरं. या इथपर्यंत आल्यावर कळतं की आपल्याला तीन लोकांच्या जागा फिक्स झाल्या, बीची, एचची आणि एची. सी हे ए आणि जीच्या दरम्यान प्रदर्शित केले असून सी हे ए आणि जीच्या, म्हणजे जी इथं फिक्स आहे. ठीक आहे, बघा म्हणजे आपण जो इथं डी घेतला हा काढून टाका, है ना, मग इथं जी हा फिक्स झाला आणि इथं डी हा फिक्स झाला. ठीक आहे, सी हे ए आणि जीच्या दरम्यान प्रदर्शित केले असून बी व ईच्या व्यासाच्या परस्पर विरुद्ध नाहीत. बी आणि ईच्या व्यासाच्या परस्पर विरुद्ध नाही, म्हणजे इथं ई येणार नाही, इथं येईल हा, कारण बी आणि सीचा व्यास आहे ना, परस्पर विरुद्ध नाही, याच्या व्यासाच्या विरुद्ध नाही आहे. थांबा, बी आणि ई व्यासाच्या परस्पर म्हणजे इथं ई येणार नाही, मग A B C D E इथं येईल तुमचा एफ. ठीक आहे, फिक्समध्ये असं ते सगळं अरेंजमेंट राहील. ओके ओके जोशीची हरकत नाही. मग आता मला सांगा, ही फायनल अरेंजमेंट झाली. ई सी आणि ही व्यासाच्या परस्पर विरुद्ध प्रदर्शित केलेले आहे, आहे का? विधान करेक्ट आहे, चुकीचं निवडायचं आहे. जी ए व बीच्या दरम्यान आहे, पण ई हे ए व बीच्या दरम्यान नाही. जी हे ई जी हे ए आणि बीच्या दरम्यान आहे. बघा, ए आणि बीच्या दरम्यान जी आहे, दरम्यान आहे, मधोमध वेगळं दरम्यान वेगळं, पण ई हे ए आणि बीच्या दरम्यान नाही, ई हे ए आणि बीच्या दरम्यान ॲक्च्युली दरम्यान तर इकडनं पण येतं ते. ई डीच्या डावीकडून तिसरं आहे, ई हे जीच्या डावीकडून तिसरं, बघा पहिला दुसरा तिसरा, हे पण विधान शंभर टक्के करेक्ट आहे. ए व ई यांच्या दरम्यान चित्र प्रदर्शित केलेले नाही, ए आणि एफ यांच्या दरम्यान चित्र प्रदर्शित केलेले नाही आहे, मग हेही विधान correct. Actually one number, three number आणि फोर नंबर हे तीन sentence are hundred percent correct. म्हणून आपला ॲन्सर हे राहील की चुकीचं विधान कोणतं आहे रे, दोन नंबरचं. एनी प्रॉब्लेम? ठीक आहे, समजलं हे? चला घ्या पुढचं. हा तर खूप सुंदर प्रश्न आहे. इंग्लिश वाल्या लोकांनी इंग्लिशमध्ये घ्या.
जिम ओके चालली आहे. आरोग्य धनसंपदा. येते का उत्तर? बघा, एका खेळात खेळाडूला एका पाडीत गुण मिळवण्याच्या तीन संधी आहे, है ना. Thank you thank you thank you Sandeep. एका पाळीत गुण मिळवण्याच्या तीन संधी आहेत. प्रत्येक सलग जय म्हणजे विजय खेळाडूला आधीच्या जयापेक्षा अधिक गुण मिळवून देतो. दुसरा जय पहिल्यापेक्षा शंभर गुण बहाल करतो. प्रत्येक सलग जय खेळाडूला आधीच्या पेक्षा अधिक गुण मिळवतो. दुसरा जय शंभर जास्त देतो आणि तिसऱ्यांदा जर तो जिंकला तर दुसऱ्या जयापे मुळे मिळणाऱ्या गुणांच्या दुप्पट बहाल करतो. लक्ष्मीने तिच्या पाळीदरम्यान सर्वाधिक गुण जिंकले आणि तिला एकूण सातशे गुण मिळाले. तर पहिल्या जयासाठी तिला किती गुण बहाल केले गेले असतील? बघा मंडळी, हे एक उदाहरण तुम्ही तीन चार प्रकारे सॉल्व्ह करू शकता. त्यातला पहिला आहे. मग आता बघा, पहिल्या पाळीदरम्यान गुण जास्त मिळतात है ना. दुसऱ्या पाळीदरम्यान पहिल्यात हंड्रेड, एकात नाही बरं का, या पहिल्यात हंड्रेड ॲड करतात आणि तिसऱ्यामध्ये सेकंडपेक्षा द दुप्पट, बरोबर. मग ह्याला एक सिंपल करा, तिला किती भेटले रे फायनली? सातशे. मग सातशे ही कोणाची दुप्पट आहे? तर तीनशे पन्नास. म्हणजेच तिला दुसऱ्या याच्या आधी तीनशे पन्नास होते, त्यातून जर शंभर मायनस केले तर पहिल्यातले येतात, त्यातून शंभर मायनस करा तर दोनशे पन्नास. दोनशे पन्नास हे आधीपेक्षा जास्त आहेत का? आहे. मग बघा, पहिला जय दुसरा जयापेक्षा दुसरा जय पहिल्यापेक्षा शंभर गुण जास्त देतो, तीनशे पन्नास. आणि तिसरा जय हा दुसऱ्याचा दुप्पट करतो. सातशेपर्यंत आता पोहोचायचं आहे. आता हे जर नसेल कळलं, समजा शंभर तर तीनशे पन्नासमधून शंभर, तर हे काही आपला कार्यक्रम बसून नाही राहिला, मी सांगतो तुम्हाला. मग काय करा, पंचेचाळीस घ्या. हां, समजा पहिल सलग जय खेळाडूला आधीच्या जयापेक्षा अधिक गुण मिळवून देतो. दुसरा पंचेचाळीस आहे, पंच्याहत्तर आहे किंवा शंभर आहे, तर मी शंभर हे ऑप्शन घेईल. शंभर पहिल्या याच्यात नॉर्मल आहे, तिला पहिल्या जयासाठी किती गुण मिळाले, समजा शंभर भेटले. तर दुसरा सेकंड जयसाठी शंभरमध्ये किती ॲड करायचे आता, अधिक शंभर. शंभर आणि शंभर किती होतात, दोनशे, बरोबर. आणि तिसरा जो जय आहे त्याच्यात दुसऱ्या जयामध्ये मिळवलेल्या जयाच्या दुप्पट गुण होतील. दुसऱ्या जयात दोनशे मिळवले तर दोनशे अधिक दोनशे चारशे. मला वाटतं इथलं कोणतंच तो ऑप्शन आपलं पोहोचून नाही राहिलं, बरोबर आहे का? एकही ऑप्शन पोहोचत नाही. मग मंडळी एक काम करा बरं, तुम्ही याला होमवर्क म्हणून घ्या, है ना. नेमकं याला कसं सॉल्व्ह करता, मग मी ही सोप्यात सोपी ट्रिक मी पण शोधून काढतो, ठीक आहे. स्क्रीनवर नंबरही दिला आहे, ॲपही दिली आहे, नक्कीच याला होमवर्क तुम्ही हे करून इथं मला स्क्रीनशॉट टाका की नेमकं याचं उत्तर तुम्ही कसं काढता. हे होतं आजचं छान छोटंसं स्वीटसं लेक्चर. एवढंच बोलून थांबू का? आपली एक अंकगणित बुद्धिमत्ताची बॅच चालू आहे, संपूर्ण अंकगणित व बुद्धिमत्ता, है ना. बॅचचं वैशिष्ट्य आहे, एक वर्षभर तुम्हाला बघता येईल. ही लाईव्ह पण आहे आणि रेकॉर्डेड पण आहे. बॅचचं फी नऊशे नव्याण्णव रुपीज आहे आणि तुम्ही कितीही वेळा ती बघू शकता, है ना. आणि बॅच कुठं आहे रे, तर S W L I V E ह्या आपल्या ॲपवर आहे, ठीक आहे. संदीप भाऊ, लेक्चर झाल्यावर लगेच कॉल करणे काम आहे तुमच्यासाठी. एस डब्ल्यू लाईव्ह ह्या ॲपवर काम म्हणजे ही बॅच आहे संपूर्ण बुद्धिमत्ता, सर्व एक्झामला लागू, सगळ्या. खूप सुंदर अशी ही बॅच.
थांबू मग. जय हिंद, जय स्वच्छ भारत. जे होमवर्क दिलं ते होमवर्क नक्कीच सॉल्व करा. थांबतो. जय हिंद, जय स्वच्छ भारत.